हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते सदैव की माझ्या या परिवारातील सगळे जे सदस्य आहेत ना, त्यांना चांगलं आरोग्य स्वामी तुम्ही प्रदान करा आणि प्रत्येकाची जी चांगली इच्छा आहे, खूप दिवस झालं वाट बघतात ती इच्छा पूर्ण व्हावी, अशी इच्छा तुम्ही जरूर पूर्ण करा. ही प्रार्थना स्वामींचरणी अर्पण करून आपल्या विषयाकडे वळूया. आजचा आपला जो विषय आहे तो संभ्रम निर्माण झालेला आहे त्याबद्दलच आहे. बऱ्याच जणींना, आपल्या ज्या मैत्रिणी आहेत, आपल्या शेजारी वगैरे किंवा आपल्या या परिवारातील अनेकांना संभ्रम आहे की महालक्ष्मी व्रत जे आपण केलेलं आहे या मार्गशीर्ष महिन्यात, त्यामागं असं काय कारण झालेलं आहे की कोणी एकादशीलाच करणार आहे उद्यापन, कोणी अगोदरच केलेलं आहे या गुरुवारी, असं का झालेलं आहे? याचं काही कारण तुम्हाला समजलंय का व्यवस्थित? की उगाचच हे म्हणते नाही करायचं तर नाही केलं, किंवा कुणी म्हणते याच वेळेस करून घ्या तिसऱ्याच गुरुवारी त्यांनी केलंय. अडनीड तीनच गुरुवार झालेत मार्गशीर्ष महिन्यातले आणि पुन्हा चौथा गुरुवार उद्यापन करणार नाही, पण फक्त पूजा मांडणार आहेत, तर ही कुठली पद्धत झाली? म्हणजे एकदा जर उद्यापन आपण जर केलं तर लक्षात घ्या, यामुळे होणार काय आहे, आपण उद्यापन करतो आणि जर पुन्हा व्रत ते मांडलं तर काय होतं की नेक्स्ट आपले ते व्रताचे विधी किंवा व्रत सुरू झाला असं आपण म्हणतो. ज्याप्रमाणे आपण वैभव लक्ष्मी व्रत करतो किंवा स्वामी समर्थांचे गुरुवार किंवा आणखी कोणतंही व्रत करतो, पहिलं परत जर उद्यापन केल्यानंतर आपण व्रत मांडलं तर त्याचा अर्थ काय होतो? मग हे अनेकींना कळतंय की नाही कळत, उगीचच कोणी सांगतंय म्हणून तुम्ही तसं करताय, तर वेळीच सावध व्हा. त्यापूर्वी माझ्या मनातले काय आहे विचार तुमच्याजवळ मांडायचे आहेत मला उद्यापनापूर्वी, कारण मी देखील या गुरुवारी तिसऱ्या गुरुवारी उद्यापन केलेलं नाहीये. मी बरोबर चौथ्याच गुरुवारी जेव्हा मार्गशीर्ष संपतो आणि जेव्हा एकादश आहे तेव्हा करणार आहे. तर जाणून घेऊया का आहे असं. देवांना उपास असतो का? देव उपास धरतात, एकादशी देवांची देखील असते, असे अनेकांचे काही ना काही काहीतरी प्रश्न ऐकायला भेटलेले आहेत. अनेकींना ते पटले, अनेकींना पटलेले नाही आहेत. तर आता बघूया मी काय म्हणते किंवा माझ्या मनातील व्यथा किंवा मला काय वाटते त्याबद्दल. कारण महालक्ष्मी व्रताचे उद्यापन बऱ्याच जणींनी या गुरुवारी केले, अनेक जणी पुढच्या गुरुवारी करणार, कारण सफला एकादशी आलेली आहे आणि त्यामुळं संभ्रम निर्माण झालेला आहे. तसं जर म्हणायला गेलं तर मार्गशीर्ष महिना जेवढा पूर्ण येतो ना, तर तो जोपर्यंत आहे, आता मागच्या वेळेस म्हणजे मागच्या वर्षी अमावस्या आली होती तर त्यामध्ये देखील अनेकींनी संभ्रम निर्माण केला. पण त्यामध्ये असं होतं की अमावस्येला चालतं, आपण लक्ष्मीपूजन अमावस्येच्या दिवशीच करतो, मग ती लक्ष्मी मातेची तिथी. मग एकादशीला देखील आपण पाहिलं तर विष्णुदेवांची ती तिथी आहे, म्हणजेच लक्ष्मी जी आहे त्यांचे पती, बरोबर. मग यामध्ये असा संभ्रम आहे की एकादश जी असते त्यामध्ये रुजू होणार नाहीये.
तर उद्यापन करताना आपण लक्षात ठेवायची महत्त्वाची गोष्ट जी ती अशी की आपण संपत्ती, संतती, मान, सन्मान, ऐश्वर प्राप्त व्हावे म्हणून महालक्ष्मीच्या व्रताचा वसा मार्गशीर्षमधला घेत असतो आणि हा मार्गशीर्षमध्येच या उद्यापनाचा विधी पूर्ण झाला पाहिजे यामागचा हेतू देखील असतो, तेव्हाच त्याचे फळ आपल्याला मिळते. आता अनेक जणींचे 3च गुरुवार झालेले आहेत, हा चौथा झालेला नाहीये किंवा एक गुरुवार मिस झाला अडचणींमुळे, तर मग काय करायचं? खूपच संभ्रम आहे यामध्ये. कोण कोण तर अतिशय म्हणजे अतिशयोक्ती, एक गुरुवार मिस झाला म्हणून त्याच्या पुढच्या गुरुवारी 2 पूजा मांडतात. याला काय अर्थ आहे? म्हणजे ही कुठं कुणी सांगितलेले आहे या प्रथा? यासाठी मला थोडंसं सांगायचं आहे. आपण महालक्ष्मीचं व्रत तर केलं, आता त्याचं उद्यापनाची वेळ आलेली आहे. एकादश जर आपण म्हटलो ना तर एकादशीला देवांचे उपवास शक्यतो नसतातच, असं कुठल्याच ह्याच्यामध्ये लिहिलेलं नाहीये की देव देखील उपवास करतात. पहिल्या काळामध्ये काय होतं की घरोघरी जे वैष्णव संप्रदाय आहे त्यांच्या प्रत्येक घरातल्या प्रत्येकाचा उपवास असायचा एकादशीचा. त्यामुळे त्याच एकादशीला जे काही आपण पदार्थ बनवलेले आहेत उपवासाचे त्याचाच नैवेद्य देवांना देखील दिला जायचा. मग यामध्ये असं व्हायचं की आता उपवास जर आहे तर पूर्ण पूर्वीच्या काळी तेवढं गावच्या गाव पूर्ण सगळ्यांचा उपवास असायचा. मग विठ्ठलाच्या मंदिरामध्ये खिचडीचा किंवा आणखीन कशाचाही शेंगदाण्याचा ह्याचा नैवेद्य दाखवला जायचा. त्यामुळे असं समजलं जातं की देवांचा देखील उपवास असतो, देवांना कधीही उपवास नसतो, देव कधीही उपवास करत नाही किंवा देव कधीही कोणती गोष्ट अशी खात नाही. ही आपल्या मनातील भावना झाली. अनेकांना पटणं न पटण्यासारखे देखील हे विषय आहेत. म्हणूनच यामध्ये आपले जाणकार काय सांगतात तर त्यामध्ये असा विषय आहे की मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मीचं व्रत शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे, परंतु यावर्षी एकादशी आल्यामुळे हे उद्यापन कसे करायचे, तर सुवासिनीला जेवायला कसं बोलवायचं मग आपण, तर असा प्रश्न प्रत्येकीच्या मनामध्ये आहे. गुरुवारी व्रत मांडायचं नेहमीप्रमाणे आपण जे व्रत मांडतो, आणि एकादश जी आहे, ज्या ज्या महिलेची ज्या घरातील स्त्रियांची एकादशी आहे त्यांनी तो उपवास धरायचा आहे, त्यासोबत गुरुवारचा देखील उपवास होणार आहे. कारण मार्गशीर्ष गुरुवार हा पूर्ण वेगळा भाग आहे आणि एकादशी ही पूर्णपणे वेगळं व्रताचा भाग आहे. दोन्हींचा काहीही इथे संबंध नाही हे लक्षात घ्या. तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित नीट ऐका आणि जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांच्या मनातील देखील संभ्रम निर्माण झालेला दूर होईल. बरं, यावर्षी नाही त्यांनी उद्यापन केलेले आहे, आता काय फायदा तसं नाही आहे, जरी पुढच्या वर्षी त्याच्या पुढच्या वर्षी असे जर काही संयोग निर्माण झाले तर त्याचा फायदाच होईल की नाही, मनातील गैरसमज अगोदरच निघून गेलेले असतील. त्यामुळे या चौथ्या गुरुवारी उद्यापन अवश्य करायचं आहे. ज्यांना एकादशीचा उपवास नाही आहे त्यांनी नेहमीप्रमाणे उपवास धरायचा.
व्रत मांडणी करायची, उद्यापनाची तयारी करायची. सुवासिनींना ज्या उपवास नाहीये अशा सुवासिनींना बोलवायचं आहे किंवा छोट्या मुली कुमारिकेला बोलवू शकता तुम्ही. आणि त्यानंतर उद्यापनाचा जो विधी आहे की आपण एक एक पुस्तकाची प्रत देतो, जी पोथी आपण वाचतो, एक फळ किंवा एक पुष्प देतो, तर ते सर्व तुम्ही अर्पण करता त्याप्रमाणे तुमच्या पद्धतीप्रमाणे द्यायचं आहे. ज्या सुवासिनींना उपवास नाही अशाला तुम्ही बोलवू शकता. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी काय करायचं आहे मग आता, तर त्यांनी व्रत करायचं, पूजा करायचं आणि फक्त तीर्थ घ्यायचं आहे. तीर्थ म्हणजे आपण पंचामृत करू शकतो किंवा दूध साखरेचा अनेक जणी ठेवतात नैवेद्य. आणि त्यानंतर रात्री उपवासाचे पदार्थ ग्रहण करावेत जे आपण एकादशीला वगैरे करतो. नैवेद्याचं ताट मात्र भरून देवापुढे ठेवायचं आहे, नैवेद्य समर्पण करायचं आहे. आणि हेच ताट जे आहे तुम्ही गाईला देऊ शकता. गाईला जे आपण अर्पण करतो ना त्याप्रमाणे गाईला हे ताट तुम्ही देऊ शकता, जवळपास लगेच गाय असेल तर. आणि तुमचा उपवास सरळ पुढे चालू ठेवायचा आहे. यामुळे हे व्रतविधान पूर्ण होतं आणि एकादशीचा उपवास देखील चालू राहतो. अशी माहिती अनेक ज्योतिषांनी जी आहे त्यांनी दिलेली आहे. ही काही माझ्या मनाची माहिती नाही आहे. आणि द्वादशीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी लवकर उठून नैवेद्य जे आहे तो प्रसाद ग्रहण करायचा आहे तुम्ही, कारण देवाला उपवास नसतो, देवासाठी मनुष्याने उपवास करायचा असतो. इतरांनी एकादशीला उपवास असताना तीर्थ घ्यावे, प्रसाद मात्र दुसऱ्या दिवशीच घ्यावा असं शास्त्र सांगतं. उपवास म्हणजेच काय, तर मी तुम्हाला मागच्या वेळेस देखील सांगितलेलं आहे. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे देवाच्या सानिध्यामध्ये, म्हणजे देवाच्या सानिध्यात देवाजवळ राहणं याला उपवास मानतात. आणि माणसांनी हे काढलेलं आहे, मनुष्याने हे केलेलं आहे, म्हणून देवाला कोणताही उपवास नसतो. असा कोणताही गैरसमज मनामध्ये ठेवू नका, कारण जो हा योग आलाय ना यावर्षी तो काही पहिल्यांदाच आलेला नाहीये. ही जुळून येण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. म्हणूनच तुम्हाला सांगितलं की जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा मैत्रिणींना. पुढच्या वेळेस जर असा संयोग झाला तर अगोदरच माहिती असेल, कारण गेल्या 4 ते 5 वर्षात सोशल मीडियाचा जो वापर होतोय त्यामुळे अनेक जण चुकीची देखील माहिती सांगत आहे, अर्धवट माहिती. त्यामुळे विश्वास ठेवू नका. तुमच्या मनाला जे योग्य वाटते आणि प्रत्येकाचं ऐकून त्यातून तुम्ही काय सार काढताय त्यानुसार तुम्ही व्रताचं उद्यापन करावं असं मला वाटतं. कारण देव कुठेही म्हणत नाही की तू माझ्यासाठी उपवास कर किंवा मी उपवाशी राहतो म्हणून, असं काहीच नाही आहे. तर सरळ आणि साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कोणतंही किचकट असं याच्यामध्ये सांगितलेलं नाही आहे. व्यवस्थित व्रत जे आहे, ज्यांच्या घरी एकादशच होत नाही किंवा ज्यांच्या घरी एकादशीचा उपवास कोणाचाच नाही आहे त्यांच्या मनात काहीच संभ्रम नाही आहे. बरं, ज्यांच्या घरी एकादशीचा उपवास असतो एखाद्या तरी व्यक्तीचा, तर त्यांच्या घरामध्ये उपवासाचे पदार्थ देखील बनतील, त्याचाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. शिवाय सुवासिनींना किंवा कुमारिकेला बोलवलं असेल तर त्याचाही नैवेद्य दाखवू शकता. अनेक ठिकाणी कोणालाही न बोलवता फक्त 5 सुवासिनींना प्रसाद देतात तो म्हणजे फळाचा, म्हणजे केळी वगैरे फळ, एक पुस्तकाची प्रत देतात आणि उद्यापन झालं, हळदी कुंकू लावतात आणि प्रसाद देतात साखरेचा, खडी साखरेचा. इतका साधा सोपा व्रताचा विधी आहे उद्यापनाचा. त्यामुळे गैरसमज मनातून काढून टाका आणि या प्रकारे तुम्ही उद्यापन बिनधास्त करा. चला तर मग व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.